नमस्कार, मी मनीषा पाटील, Parth Maratha इंजिनियर डॉक्टर वधूवर सूचक केंद्र पुणे बावधान ऑफिसमधून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी पुणे जिल्ह्यातील एका इंजिनियर मुलीचा बायोडाटा घेऊन आलेली आहे. मुलीची जन्मतारीख एकोणावीसशे नव्याण्णव आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचा रंग गोरा आहे. मुलीची उंची पाच फूट तीन इंच आहे. मुलगी प्रॉपर पुणे जिल्ह्यातील आहे. मुलीची मुलाबद्दल अपेक्षा आहे. मुलीला आणि मुलीच्या परिवाराला इंजिनियर मुलगा किंवा सी ए मुलगा पाहिजे. त्यांना स्थळ छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर किंवा पुणेमधील चालेल. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. धन्यवाद.